स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भूमीच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व छोट्या देशभक्तांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्या देशाला सहजासहजी मिळालेले नाही. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक देशभक्त, क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, लाला लजपतराय, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव व चंद्रशेखर आझाद अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. त्या सर्व शूर देशभक्तांच्या शौर्यामुळेच आज आपण स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान आणि तंत्रज्ञान, खेळ, साहित्य, अंतराळ संशोधन व इतर अनेक क्षेत्रांत गरुड झेप घेतली आहे. या एकंदर प्रगतीमुळेच भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही भारतासमोर अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. गरिबी, भ्रष्टाचार, महागाई यांसारख्या समस्यांचे समूळ उच्चाटन झाल्याशिवाय आपला देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग आपण सर्वजण एकत्र मिळून आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श, प्रगत व सर्वांग सुंदर देश घडविण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूया. शेवटी मी एवढेच म्हणेन शेवटी मी एवढेच म्हणेन रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.